ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत बल्लाळ विनायकाची कथा. सोमकांत राजाने आदरणीय भृंग ऋषींना प्रश्न विचारला की महाराज, स्वतः मृदुल ऋषी एवढे तपस्वी असून सुद्धा त्यांच्यावर गजानन प्रसन्न का नाही झाले? दक्षाने ऋषी एवढी तपश्चर्या केली नव्हती तरी त्याला गजानन प्रसन्न झाले. भृंगू ऋषी म्हणाले, मी तुला दक्ष राजपुत्राची पूर्वजन्मीची सर्व हकीकत ही सांगतो. सिंधू नावाचा एक देश होता आणि त्या देशात एक गाव होते. त्या गावाचे नाव होते पल्ली. या गावात फार वर्षापूर्वी एक वाणी राहत होता. त्याचे मोठे किराणा मालाचे दुकान हे होते. या वाण्याचे नाव होते कल्याण. तो नावाप्रमाणेच दुसऱ्यांचे कल्याण करत असे. तो रोज लक्ष्मीची पूजा देखील करत असे. त्याला सात्विक पत्नी लाभली. तिचे नाव होते इंदुमती. या दाम्पत्यास देवाच्या कृपेमुळे एक सुपुत्र लाभला. त्यांनी त्याचे नाव ठेवले बल्लाळ. बल्लाळला लहानपणापासूनच खेळण्यात मुळीच रस नव्हता. त्याला देवपूजा करण्यास फार आवडत असे. एके दिवशी असे झाले की बल्लाळच्या मनात वेगळाच बेत होता. त्याने एक गोटा घेतला व त्याला गणपती असे सर्वांच्या साक्षीने नाव दिले. त्याला फुलांचा हार घातला, ध्रुवांची जोडी वाहिली. नंतर सर्व बालसेनेने मिळून श्री गणेशाची आराधना करण्यास सुरुवात केली. बल्लाळाच्या काही मित्रांच्या जन्मदात्यांना हा प्रकार आवडला नाही. ते बल्लाळच्या वडिलांना त्याबद्दल बोलले आणि गावातल्या लोकांचे हे बोलणे ऐकल्यावर कल्याण अत्यंत संतापला. वेताची काठी घेऊन तो गावाबाहेर गेला. कल्याणने कसलाही विचार न करता काडक्यांचे एक देऊळ आणि मंडप वगैरे सर्व काही दूरवर फेकून दिले. बल्लाळ तिथे शांत चित्ताने नेत्रकमले बंद करून श्री गजाननाचे ध्यान करत बसला. कल्याणने त्याला पकडले व छडीने त्याला यथेच्छ बडवून काढले. त्यानंतर एका झाडाला उलटे लटकावून ठेवले. हा सर्व प्रकार झाल्यानंतर कल्याण घरी निघून गेला. त्याने इंदुमतीला सर्व हकीकत सांगितली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इकडे बल्लाळने श्री गणेशाची स्तुती करण्यास प्रारंभ केला. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष शंकराने प्राशन केले. त्या नीलकंठाचा व प्रतिवत्ता पार्वतीचा तुम्ही सुपुत्र आहात. तुम्हाला प्रथम कोटी कोटी प्रणाम. आता माझ्यावर जे संकट आले आहे त्याचे तुम्हीच निवारण करा. मी तुमच्या दिव्य दर्शनासाठी आतुर झालो आहोत. आपल्या पिताश्रींनी गजाननाचे देऊळ मोडून टाकले हे लक्षात आल्यानंतर बल्लाळ रागवला व त्याने साक्षात जन्मदात्याला शाप दिला. माझ्या जीवाचे जीवन असणारे श्री गजाननाचे मंदिर ज्याने फेकून दिले तो दृष्टीहीन होईल, तसेच बहिरा, मुका व कुबडा होईल. त्याच्या शरीरास दुर्धर रोग होऊन सर्वांगास दुर्गंध सुटेल. हे देवा, श्री गणेशा, मी जर तुझी भक्तिमय अंतःकरणाने पूजा केली असेल तर हा शाप खरा होऊ दे. बल्लाळच्या भक्तीवर श्री गजानन प्रसन्न झाले. त्यांनी ब्राह्मणाच्या रूपात बल्लाळास दर्शन दिले. श्री गणेशाने बल्लाळला बंधनातून मुक्त केले. बल्लाळने श्री गणेशाला साष्टांग नमस्कार घातला व गणपती स्तोत्राच्या पठणास प्रारंभ केला. श्री गणेशाच्या कृपादृष्टीने बल्लाळच्या सर्व जखमा बऱ्या झाल्या. त्याचे शरीर पूर्ववत झाले. लंबोदराने त्यांना जवळ बोलवले आणि म्हणाले, एवढ्याशा वयात तुझे गणेश भक्ती पाहून मी खूप धन्य झालो. तुझे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. तू दिलेला शाप खरा होईल. पुढील जन्मात त्याला त्याचे वडील घराबाहेर हकलून देतील. बल्लाळ म्हणाला, तुमचे दिव्य रूप माझ्या हृदयात राहू द्या व मुखामध्ये सदैव तुमचे नामस्मरण हे असू द्या. तुम्ही आता येथेच राहून लोकांवर प्रेमाचा वर्षाव करा. त्यांच्या प्रा प्रापंचिक अडचणी या दूर करा. गणपती म्हणाले, जशी तुझी इच्छा. तू मला येथे राहण्यासाठी आमंत्रण दिले, त्यामुळे माझ्या आधी लोक तुझे नाव घेतील. मी बल्लाळ विनायक या नामरूपाने प्रसिद्ध होईल. अनेक गणेश भक्त माझ्या दर्शनासाठी येतील. बल्लाळाने दिलेला शाप खरा झाला. त्या कल्याण वाण्याचे सर्व अंग बधीर झाले. त्याची वाचा गेली. तो दृष्टीहीन झाला. त्याला काही ऐकू येईना. त्याच्या शरीरात दुर्धर रोग झाला. इंदुमतीने मात्र त्याची साथ सोडली नाही. इंदुमती आपल्या मैत्रिणींसह बल्लाळला आणण्यासाठी गावाबाहेर गेली. तेथे गेली तर तिला वेगळेच दिसले. तिथे श्री गजाननाचे सुंदर मंदिर होते. बल्लाळ श्री गणेशाची पूजा करत बसला होता. तिने धावत जाऊन आपल्या सोनुल्यास मिठी मारली आणि म्हणाली, आता तू घरी चल. तुझे वडील फार आजारी आहेस. तू दिलेल्या शापामुळे हे सर्व झाले. त्यामुळे तूच आता पिताश्रींसाठी काहीतरी उपाय शोधून काढ. बल्लाळ म्हणाला, पिताश्रींच्या हातून महापाप झाले, त्यामुळेच मी त्यांना शाप दिला. मला आता सर्व गोष्टींचे ज्ञान झाले आहे, त्यामुळे मी घरी येणार नाही. माझे जीवन श्री गजाननाच्या चरणी मी अर्पण करणार आहे. त्यामुळे तू आता घरी जाऊन पती परमेश्वराची सेवा कर. तू सुद्धा गजाननाची भक्ती कर. इंदू म्हणाली इंदुमती म्हणाली, यासाठीच आम्ही तुला जन्म दिला का? तू शाप देताना थोडा तरी विचार करायला हवा होतास. आपल्या पिताश्रींना शाप दिल्यामुळे तुझे पुण्य नक्कीच क्षीण झाले. वृद्धापकाळी आधार असावा म्हणून आई वडील मुलांना जन्म देतात. पिताश्रीमुळे तुला हे निसर्गरम्य जग पाहायला मिळाले, तेव्हा त्याच्या उपकारांची परतफेड कर. बल्लाळ म्हणाला, क्षमा कर माते, मी चुकलो. मी येथे येऊन सुद्धा उपयोग नाही. पुढील जन्मी त्यांचे कल्याण होईल. त्यांना राजकुळात जन्म मिळेल. त्यावेळी तुझे नाव कमला असेल. तुम्हाला भविष्यकाळात श्री गजाननाचे दर्शन नक्की होईल. त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. ती भविष्यवाणी ऐकून इंदुमती घरी आली आणि बल्लाळला आणण्यासाठी श्री गणेशाने खास दिव्य विमान पाठवले. त्या विमानात बसून बल्लाळाने स्वर्गलोकी प्रस्थान केले. मित्रांनो, श्री गणेश पुराण कथेतील पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.